आपण बघितलं, हे आंदोलनाला काही ठिकाणी गालबोट पण लागलेलं आहे, पण शेतकऱ्यांचं हे आंदोलन सुरूच आहे आणि सुरूच राहणार असा इशारा त्यांनी दिला आहे. तर दुसरीकडे या आंदोलनाला सरकारमध्ये सहभागी असलेल्या शिवसेनेने आता अधिकृतपणे पाठिंबा जाहीर केला आहे. शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी पत्र काढून उद्धव ठाकरेंनी या आंदोलनाला पाठिंबा दिल्याची घोषणा केली आहे. नेमकं या पत्रकात शिवसेनेने काय भूमिका मांडली आहे ती पाहूया. MAHARASHTRAत सुरू असलेल्या शेतकऱ्यांच्या संपाला जो प्रचंड आणि उत्स्फूर्त पाठिंबा मिळतोय त्यापासून सर्व राज्यकर्त्यांनी धडा घेतला पाहिजे. शेतकरी रस्त्यावर उतरला आहे. काही ठिकाणी रस्त्यावर जो उद्रेक घडतोय त्याला हिंसाचार न मानता ती शेतकऱ्यांच्या पोटातली भुकेची आग आहे हे समजून घेतलं पाहिजे. MAHARASHTRAच्या जवळजवळ सर्वच भागात शेतकऱ्यांनी संपात सहभागी होऊन एकजुटीचं अभेद्य दर्शन घडवलं आहे, हे महत्त्वाचं आहे. ही एकजूट शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती आणि हमीभाव दिल्याशिवाय राहणार नाही. या साऱ्याचा परिणाम म्हणून MAHARASHTRAत शेतकऱ्यांच्या ऐक्याची वज्रमूठ पाहावयास मिळते. लढ्याची ही सुरुवात आहे. शेवटची मागणी मान्य होईपर्यंत शिवसेना शेतकऱ्यांच्या पाठीशी राहील.